गडचिरोली शहरातील इंदिरा गांधी चौक येथे आज शुक्रवारी शहर काँग्रेसच्या वतीने धरणे व चक्काजाम आंदोलन करण्यात आले. गडचिरोली जिल्ह्यातील बहुतेक रस्ते खड्डेमय झाल्यामुळे नागरिकांना याचा प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. गडचिरोली जिल्ह्यात बेरोजगारी वाढल्यामुळे दुसऱ्या राज्यात नागरिक रोजी मजुरीकरिता जात आहेत. बहुतेक लोकांचे घरकुलची निधी प्रलंबित आहे. रानटी हत्तीचा बंदोबस्त करावा अशा विविध मागण्यांसाठी इंदिरा गांधी चौक येथे आज काँग्रेसच्या वतीने धरणे व चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी महायुती सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी खासदार डॉक्टर नामदेव किरसान यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये आपण बघितलेलं आहे की बदलापूरची जी घटना घडली, चार वर्ष वयाच्या मुलीवर जो अत्याचार झाला, त्याच्यानंतर आपल्या माझ्या लोकसभा क्षेत्रामध्ये नागभीड या ठिकाणी जी घटना घडली, त्या ठिकाणी एका मतिमंद मुलीवर अत्याचार करण्यात आला. आरमोरीमध्ये सुद्धा एका अल्पवयीन मुलीवर मारहाण करण्यात आली आणि अशा प्रकारच्या नारी अत्याचाराचे प्रकरणं देशामध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा घडतात घडत असतात. याच्यावर सरकारने निर्बंध आणावा. सरकारचे जे काही कायदा व सुव्यवस्था आहे ती व्यवस्थित करण्यासाठी सरकारने प्रयत्न करावेत. कायदा व सुव्यवस्था सरकारच्या हाताबाहेर गेलेली आहे, कारण की मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार वाढलेला आहे आणि अधिकाऱ्यांवर सुद्धा भ्रष्टाचार वाढलेला आहे आणि त्याच्यामुळे कोणी कुठं लक्ष देत नाही. या ठिकाणी रोड रस्ते या जिल्ह्यामध्ये अत्यंत खराब अवस्थेमध्ये आहेत, आपल्याला माहीत आहे. पावसाळा थोडासा पाऊस झाला की सगळे रस्ते बंद होतात, आवागमन बंद होतो, पुलावरून पाणी जातो, त्याच्यामुळे लोकांना इकडे तिकडे जाता येत नाही. एखादा व्यक्ती आजारी पडला तर त्यांना सुद्धा तिकडे नेता येत नाही, अशी परिस्थिती आहे. मी काल फोन करून या अधिकाऱ्यांना सांगितलं की आपण जेव्हा गडचिरोलीला जातो तेव्हा खड्डे आमचं स्वागत करतात, तेव्हा आता कुठेतरी ते खड्डे बुजवण्याला सुरुवात झालेली आहे.
जिल्ह्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यांना या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे, या जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळाला पाहिजे. वारंवार पालकमंत्र्याकडे निवेदन दिले, मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले, परंतु या निवेदनाकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष या सरकारने दिलं नाही, याची काळजी घेतली नाही. सुदैवानं आज आमच्या जिल्ह्याला कोणत्याही प्रकारची मदत या ठिकाणी या सरकारकडून झाली नाही. म्हणून आम्ही आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं हा एक मोठा आंदोलन या ठिकाणी उभारलेला आहे, जो सर्वसामान्याचे प्रश्न वेधून घेण्यासाठी, सर्वसामान्याच्या अडचणीकडे लक्ष घालवण्यासाठी या सरकारचं लक्ष या जिल्ह्याकडे वळावं म्हणून आज धरणे आणि चक्काजाम आंदोलन आज आम्ही या ठिकाणी करतो आहे.